नमस्कार मंडळी, आता आपण आलो विंडसर कॅसल. एक खूप खूप प्राचीन असा UK मधला एक राजवाडा आहे, किल्ला म्हणू शकतो आपण. आपल्याकडे जसा भुईकोट किल्ला असतो तसा हा भुईकोट किल्ला म्हणू शकतो. खूपच भारी मस्त आहे आणि आपल्याला आता तो बघायला आलोय आणि खूपच छान आहे. तुम्ही माझ्या पाठीमाग बघू शकता, ही त्याची ही पाठीमागं दिसते त्याची तटबंदी आहे.
13 एकर क्षेत्रफळावर पसरलेला विंडसर कॅसल हा जगातील सर्वात जुन्या आणि आजही वापरात असलेल्या राजवाड्यापैकी एक आहे. हा किल्ला ब्रिटिश राजघराण्याचे प्रमुख निवासस्थान आहे आणि याचा इतिहास तब्बल 1000 वर्ष जुना आहे. चला तर मग भेट देऊया ह्या कॅसलला आणि पाहूया ह्यातील अप्रतिम वास्तुकला, किल्ल्यातील काही खास ठिकाणं आणि जाणून घेऊया ह्याचा भव्य इतिहास. बसस्टॉप किंवा ट्रेन स्टेशनपासून कॅसल अगदी जवळच आहे. ह्याचे एंट्री तिकीट वयोमानाप्रमाणे 17.5 पाऊंडापासून ते 35 पाऊंडापर्यंत आहे. तुम्हाला तिकीट काढण्याच्या रांगेमध्ये उभे राहायचे नसेल तर तुम्ही भेट देण्यापूर्वी ऑनलाईन तिकीटसुद्धा काढू शकता, जे थोडे स्वस्त आहे. विंडसर कॅसलची स्थापना 1066मध्ये झाली. ती राजा विल्यम ह्याने केली. किल्ल्याची सुरुवात साध्या मातीच्या किल्ल्यापासून झाली होती, परंतु त्याचे पुढील काळात विस्तार आणि पुनर्निर्माण करण्यात आले. 12व्या शतकात राजा हेनरी दुसरा याने किल्ल्याच्या तटबंदीमध्ये सुधारणा केली आणि किल्ल्याचा आकार वाढवला.
मंडळी, आता आपण ह्या जो विंडसर कॅसल आहे त्या कॅसलच्या जवळ आता आपण आलोय आणि कॅसलमध्ये आपण एंट्री तिकीट घेतल्यानंतर आपण आत आलोय आणि आपण आता कॅसल बघायला चाललोय. खूप
किल्ल्यामध्ये आपला प्रवेश एका भल्या मोठ्या प्रवेशद्वारातून होतो, ज्याला संरक्षण देण्यासाठी दोन्ही बाजूस भले मोठे बुरुजसुद्धा आहेत. त्यासमोरच अजून एक प्रवेशद्वार आहे जे पर्यटकांसाठी बंद आहे. डाव्या बाजूने थोडे पुढे चालत गेल्यास आपल्याला ॲडिओ गाईड टूरचे ऑफिस लागते.
हे आहे सेंट जॉर्ज चॅपल. ब्रिटनमधील सर्वात सुंदर चर्चपैकी हे एक चर्च आहे. ह्याच ठिकाणी प्रिन्स हॅरी आणि मेगन मार्कल यांचा विवाह सोहळा 2018मध्ये पार पडला होता. इथे अनेक राजघराण्यातील सदस्यांच्या समाध्या आहेत. तुम्ही विंडसर कॅसलमधील changing of the guard ceremony अजिबात चुकू नका. लंडनच्या बकिंगहम पॅलेसप्रमाणे इथेही हा खास शाही सोहळा पाहता येतो. ही एक अत्यंत प्रतिष्ठित आणि आकर्षक ब्रिटिश परंपरा आहे. हा सोहळा कॅसलमध्ये रोज सकाळी 11 वाजता असतो. हा सोहळा ब्रिटनच्या ऐतिहासिक परंपरेचे प्रतीक आहे. विंडसर कॅसलमध्ये अगदी मधोमध सेंट्रल टॉवर हा एक महत्त्वाचा बुरुज आहे. हा किल्ल्यातील सर्वात उंच भाग. ह्यावरच युनायटेड किंगडमचा झेंडा फडकताना आपल्याला दिसतो. विंडसर कॅसलचे प्रमुख आकर्षण म्हणजे इथली स्टेट अपार्टमेंट्स. हे स्टेट अपार्टमेंट म्हणजे किल्ल्याचा एक अत्यंत महत्त्वाचे ठिकाण. अपार्टमेंट्स म्हणजे भली मोठी दालने आहेत, जी राजघराण्याच्या अधिकृत समारंभामध्ये पाहुण्यांच्या स्वागतासाठी आणि खास कार्यक्रमासाठी वापरण्यात येणाऱ्या शाही इमारती आहेत. हा राजवाड्याचाच मुख्य भाग, जो काही प्रमाणात पर्यटकांना पाहण्यासाठी खुला आहे. राजवाड्याचा इतर भाग हा राजघराण्यातल्या लोकांना राहण्याची जागा आहे.
येथील प्रत्येक कक्षाची सजावट आणि आंतरिक डिझाईन अत्यंत सुसंगत आणि समृद्ध आहे. प्रत्येक कक्षाची सजावट ऐतिहासिक घटनांची, ब्रिटिश राजघराण्याची आणि इंग्लंडच्या इतिहासाची साक्ष देणारी आहे. 20 नोव्हेंबर 1992मध्ये ह्या किल्ल्यास मोठी आग लागली, ज्यामध्ये किल्ल्याच्या काही भागांचे खूपच नुकसान झाले. विशेषतः स्टेट अपार्टमेंट्स, गोल्डन गॅलरी सारख्या महत्त्वाच्या भागांना नुकसान झाले. ह्या आगीमध्ये ऐतिहासिक कलाकृती आणि शाही वस्तू जळाल्या. अनेक चित्रे, फर्निचर आणि प्राचीन वस्तूंचे नुकसान झाले. ह्याच अपार्टमेंटमध्ये क्वीन मेरीचे 100 वर्षापूर्वीचे डॉल हाऊस आहे, जे जगातील सर्वात मोठे आणि भव्य डॉल हाऊस आहे. ह्यामध्ये खऱ्या पाण्याची व्यवस्था तसेच वीज बल्ब आणि अगदी छोटे पुस्तकेही आहेत. ह्या कॅसलमध्ये एक सुंदर असे कॅन्टीन आहे, जिथे तुम्ही जेवणाचा आणि कॉफीचा आनंद घेऊ शकता. एक विंडसर कॅसल गिफ्ट शॉप आहे, जिथे तुम्हाला कॅसलच्या ऐतिहासिक आणि ब्रिटनच्या राजघराण्याच्या संबंधित गिफ्ट्स आणि काही स्मृतिचिन्हे विकत घेऊ शकता. तर मित्रांनो, हा होता विंडसर कॅसलचा अनोखा प्रवास. हा राजवाडा खरंच ब्रिटनच्या समृद्ध इतिहासाचं जिवंत प्रतीक आहे. जर तुम्ही इंग्लंडला भेट देणार असाल तर वेळ काढून ह्या कॅसलला नक्की भेट द्या. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.